श्रावण मासापासून सणांना जी सुरुवात होते ती असते दिवाळीपर्यंत. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते आहेत. त्यातील हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. हरतालिका पूजेसाठी लागणारे साहित्य: हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, दोन नारळ, उदबत्ती, कापूर, कापसाची वस्त्रे, विड्याची पाने, सुपाऱ्या, खारका, गूळ, खोबरे, बदाम, केळी व इतर फळे, जानवे, वासाचे तेल, पंचामृत, अक्षता, गंध, सिंदूर, अत्तर, कोमट पाण्याची काचेच्या हरित बांगड्या, गळसरी, सुटे पैसे, दक्षिणा, तुळशी, दुर्वा, फुले, चाफा, केवडा, कण्हेर, बकुळ, धोत्रा, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा, अशोक इत्यादी. पत्री, वाहण्यासाठी पत्री, अशोक, आवळी, कण्हेर, कंदम, ब्राह्मी, धोत्रा, आघाडा, बेल इत्यादी झाडांची पाने. सौभाग्यासाठी साहित्य: हळद, कुंकू, काजळ, तांदूळ, सुपारी, खारीक, नारळ, खण, हिरव्या बांगड्या, गळसर, आरसा, फणी, विडा, दक्षिणा. पूजेचे नियम: घरातील देवासमोर विडा ठेवून नमस्कार करून, वडील मंडळींना नमस्कार करून मग आसनावर बसून यथाक्रम पूजेस प्रारंभ करावा. पूजा करताना सर्व साहित्य व पदार्थ जवळच आणून नीट ठेवावेत. मध्येच उठू नये. देवीवर फुले उडू नयेत, हलकेच व्हावीत. प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जनपूर्व उत्तरपूजा होईपर्यंत मूर्ती हलवू नये. देवीला अनामिकेने कुंकू लावावे. कुंकुमाक्षदा व फुले उजव्या हाताची अनामिका, मधले बोट, अंगठा यांच्या चिमटीने व्हावे. विड्याची पाने, उतानी व देठ देवीकडे करून देवीसमोर ठेवावी. वर सुपारी ठेवावी. नारळाची शेंडी देवीकडे करून तो देवावर ठेवावा. देवीचे मुख पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असावे. देवीच्या डाव्या बाजूस समई व निरांजन उजव्या बाजूस ठेवावे. उदबत्ती निरांजनाजवळ ठेवावी. देवीची मूर्ती नसल्यास नदीतील वाळूचे शिवलिंग तयार करावे व त्याची पूजा करावी. देवीला लाल व पिवळी फुले फार प्रिय असतात. दुर्वा व बेलाचे त्रिदल आपल्याकडे अग्र करून व्हावे. प्रदक्षिणा घालताना स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे फिरावे. त्यावेळी हात जोडलेले असावेत. देवीला उदबत्ती, निरांजन, कर्पूरारतीने ओवाळताना ती उजव्या हाताने खालून आपल्या डावीकडून वर व वरून उजवीकडे खाली अशी देवीच्या मूर्तीवर प्रकाश पाडीत ओवाळावी. त्यावेळी डाव्या हाताने घंटानाद करावा. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा होईपर्यंत तेलाचा दिवा सतत लावलेला असावा. उत्तरपूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती तसेच देवीवर वाहिलेली फुले, पत्री इत्यादी वस्तू, वाळूचे शिवलिंग समुद्रात, नदीत किंवा तळ्यात विसर्जित करावे. हे व्रत करणाऱ्या सुवासिनीने नवीन साडी नेसावी, नथ वगैरे सौभाग्य अलंकार धारण करावे. हळद कुंकू लावून कुमारिकांनीही हे व्रत आचरावे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, लाभदायक आहे व सर्व मनोरथ पूर्ण करणारे आहे. हरतालिका व्रताची कथा. हिमालयाची कन्या पार्वती लग्नयोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कोणाशी करावा याची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारद मुनी नारायण नारायण करीत तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूंनी तुझ्या मुलीस मागणी करण्याकरता मला पाठविले आहे, असा निरोप नारदाने पार्वतीच्या पित्याला दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकराबरोबर विवाह व्हावा अशी तिची इच्छा होती. तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले होते. तिचा पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरविले म्हणून पार्वती रागाने सखींसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून तिने त्याची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवाची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रकट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला, अशी हरतालिकेची कथा सांगितली जाते. पार्वती मातेने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. नंतर पार्वती माता व शंकर भगवान यांचा विवाह संपन्न झाला.
सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुषी व आरोग्यमान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करतात. पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया ह्या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात. आपले पौराणिक वाक्य समजावून घेण्यासारखे आहे. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजे पार्वती आहे आणि ही दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. उपनिषदात याचा स्पष्ट उल्लेख आहे. रुद्रो नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो नरो उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमा वाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमा वाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र हे सूर्य आहे, उमा त्याची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्याचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्याची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल व प्रेमळही आहेत. यालाच उमा महेश्वर म्हटले आहे. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वराची पूजा करीत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. म्हणून या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो, 7 जन्माचे पातक नाहीसे होते व स्त्रियांचे सौभाग्य वाढते. हरतालिकेचे व्रत हे भगवान शंकरांना प्रसन्न करण्याबरोबरच देवांचे तात्काळ आरोग्यदायी आशीर्वाद मिळावे म्हणून शरीर मन तृप्त करणारे आहे. शहरातून खेड्यातून अनेक ठिकाणी वटसावित्री, मंगळागौरी, हरतालिका पूजा स्त्रिया सामुदायिक रीतीने करतात. सहभावनेच्या दृष्टीने ही प्रथा फारच चांगली आहे. म्हणून या दिवशी संकल्प करायचा असतो की आमचे जन्माजन्मांतरीचे पाप दोष जाण्यासाठी व पुढील सज्जन्मी अखंड सुख सौभाग्य लाभावे व उत्तरोत्तर वाढत जावे याकरता आम्ही हे व्रत करीत आहोत. या दिवशी श्री उमामहेश्वराची पूजा करावी व रात्री जागरण करावे. 11 वेळा भगवान शिवशंकराचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन करावे. असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. अशा ह्या शंकर व पार्वती मातेला वारंवार नमस्कार असो.